बापूराव दूरसंचार विभागात क्लर्क म्हणून काम करत होते. ते आपल्या आईवडिलांचे एकुलता एक मुलगा असल्यामुळे घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात काहीच कसर सोडली नव्हती. बापूरावांच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळेसुद्धा त्यांनी पैशांची पर्वा न करता आपल्या आईचे सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्चही केले होते. पण खूप प्रयत्न करूनही ते आपल्या आईला वाचवू शकले नाहीत. तेव्हा बापूरावांचे वडील त्यांना म्हणाले होते की बाळा, तू आणि सुनबाईंनी आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशील तुझी मुले आणि तुझ त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांनी त्यांना जी काही वागणूक देत होते ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची शांताबाईची खूप आठवण यायला लागली. बापूरावांची बायको शांताबाई वयाच्या पासष्टाव्या वर्षीच देवाघरी निघून गेल्या आणि बापूराव एकटे पडले. म्हणतात ना, म्हातारपणात आपल्या बायकोची साथ असणं खूप गरजेचं असतं, कारण म्हातारपणात आपली काळजी आपली बायकोच घेते आणि ती जर आपल्याला आयुष्याच्या अर्ध्यावर सोडून गेली तर मग मात्र पुरुषाचं जगणं कठीण होऊन जातं. कारण त्यांना प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक गोष्टीवर म्हणजेच की जेवण खाण्यावर, कपडे धुणे याच्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागतं. आणि तसंच काहीसं बापूरावांच्या बाबतीत झालं होतं. बापूराव कायमच आपल्या सुनांवर अवलंबून राहायचे, कारण जेवण नाश्ता त्यांच्या सुना त्यांना वेळेवर देतच नसायच्या, जसं त्यांची बायको त्यांना देत असायची. जेव्हापासून त्यांची बायको देवाघरी गेली होती तेव्हापासून बापूरावांच्या आयुष्यात खडतर प्रवास सुरू झाला होता. बापूराव चांगल्या ठिकाणी कामावर असल्यामुळे त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांना चांगल्या प्रकारे पैसे मिळणार होते आणि त्या पैशांवरच त्यांच्या सुना आणि दोन्ही मुलं टपून होते. पण बाबा रिटायरमेंट झाल्यानंतर घरी राहणार होते आणि घरी राहिल्यामुळे त्यांचा चहा, नाश्ता, जेवण, त्यांचे कपडे, त्यांच्या सगळ्या काही गोष्टी त्यांचं पुढं पुढं करावं लागणार होतं. आणि याच गोष्टींचा ते चौघे विचार करत होते. एके दिवशी सकाळी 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 बापूराव चहा घेत असताना किचनमध्ये त्यांची मोठी सून सीता आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो उद्या बाबा रिटायर होणार आहेत ना, मग काय ते उद्यापासून उद्यापासून दिवसभर घरातच असणार का? मोठी सून सीता आपल्या नवऱ्याला सुहासला म्हणाली. सुहास म्हणाला, हो सीता, हा काय प्रश्न आहे का तुझा? आता बाबा घरात नाही तर मग आणखी कुठे राहणार आहेत आणि कुठे जाणार आहेत ते? ती म्हणाली, म्हणजे आता मला दिवसभर त्यांची सेवा करावी लागणार. चार चार वेळा चहा, पाणी, नाश्ता, जेवण, बापरे बाप. अहो तुम्ही तर त्या दिवशी म्हणत होतात की आता फक्त काहीच दिवस मला बाबांची सेवा करावी लागणार, त्यानंतर नाही. मग आता तर बाबा पूर्ण दिवस डोक्यावर बसून नुसत्या ऑर्डर्स सोडतील, कधी हे द्या, कधी द्या ते द्या, पूर्ण दिवस मी हेच काम करत राहू का?
सीता रागाने म्हणाली. तेव्हा सुहास म्हणाला, एकदा बाबांच्या रिटायरमेंटचे पैसे येऊ देत. अगं बाबा म्हणत होते रिटायर झाल्यानंतर ते त्यांच्या सर्व प्रॉपर्टीची वाटणी आणि त्यांना जे पैसे मिळणार आहे ते तुम्हा दोघांमध्ये तुम्हा दोघा भावंडांमध्ये अर्धे अर्धे वाटून देईल. मग वाटणी झाल्यानंतर आम्ही दोघे भाऊसुद्धा वेगवेगळे राहणार. मग तेव्हा आपण बाबांना कायमचे निलेशकडे पाठवून देऊ. फक्त एकदा प्रॉपर्टीची वाटणी होऊ देत. पण सीता, तोपर्यंत तुला बाबांची सेवा करावी लागेल. तसेही मी तर तुझ्या आधीच विचार केला आहे की मी काही आयुष्यभर बाबांना आपल्या सेवेत ठेवणार सोबत ठेवणार नाही. त्यामुळे तू त्यांची अजिबात काळजी करू नकोस. नवरा तिच्या मनातले बोलला. त्यामुळे सीता खुश होऊन म्हणाली, हो मी सुद्धा याच दिवसाची वाट पाहत आहे की कधी एकदा बाबांची प्रॉपर्टी आपल्या हातामध्ये येईल आणि कधी ते एकदा इथून जातील. तशाच प्रकारे बापूरावांची धाकटी सून माधुरीसुद्धा आपल्या नवऱ्याला निलेशला म्हणाली, बाबा उद्या रिटायर होणार म्हणून ते खूप खुश असतील, पण मी मात्र खूप दुःखी आहे. उद्यापासून बाबा दिवसभर घरात राहणार म्हणजे आमचे स्वातंत्र्य पर पूर्ण स्वातंत्र्य तर पूर्णपणे संपणार आणि वरून त्यांना वेळेवर चहा नाश्ता दोन वेळचं जेवण द्या ते वेगळंच. कमीत कमी ते जेव्हा ऑफिसला जात होते तेव्हा सकाळी सकाळी घरातून बाहेर जायचे आणि मग त्यानंतर रात्रीच घरी यायचे. त्यांचा चेहरा पाहायला मिळायचा, पण आता अख्खा दिवस त्यांचा चेहरा पाहावा लागणार. शी बाई, अहो तुम्ही कसे घुम्यासारखे माझ्याकडे असे काय बघत आहात? काहीतरी बोला, मी तुमच्याशी बोलते. निलेश, यातून काहीतरी मार्ग काढा जेणेकरून मला त्यांची सेवा करावी लागणार नाही. असे उद्यापासून दिवसभर बाबांचा चेहरा पाहण्यात मला काहीही इंटरेस्ट नाही आहे. निलेश म्हणाला, माधुरी हे विसरू नको, जर तू बाबांची सेवा केलीस तरच आपल्याला मेवा मिळणार आहे. अगं तू विसरलीस का, बाबांचे रिटायरमेंटचे पैसे येणार आहेत आणि बाबा त्या पैशांचे पैशांची सुद्धा काही बोलत नव्हते आणि त्यामुळे दोघी सुना सासऱ्यांची सेवा करण्यास टाळाटाळ करू लागल्या. नेहमीप्रमाणे आजसुद्धा बापूराव सकाळी सकाळी उठले आणि पेपर घेऊन वाचत बसले. काही वेळाने किचनकडे पाहत म्हणाले, माधुरी बेटा जरा मला नाश्ता घेऊन ये. नाश्त्यानंतर मला माझी औषधंसुद्धा घ्यायची आहेत. तेव्हा माधुरी म्हणाली, बाबा यांना ऑफिसला जायला उशीर होत आहे, त्यामुळे आता तर मी त्याच्यासाठी टिफिन बनवत आहे. तुम्ही मोठ्या जाऊबाईंना सांगा तुम्हाला नाश्ता द्यायला. असं बोलून माधुरी स्वयंपाक खोलीत निघून गेली. मग बापूरावांनी आपल्या मोठ्या सुनेला सीताला आवाज दिला, पण अनेकदा आवाज दिल्यानंतर सीता आली आणि म्हणाली, काय झालं बाबा, तुम्ही का खोकलत आहात माझ्या नावाने? तिचे सासरे म्हणाले, अगं बाळा मला औषधं घ्यायची आहेत, पण अजूनही तुम्ही दोघींनी देखील मला नाश्ता दिला नाही म्हणून बोलवत होतो मी तुला. सीता म्हणाली, अहो बाबा मला वाटले की माधुरीने तुम्हाला एव्हाना नाश्ता दिला असेल, पण सॉरी, आता मी यांच्यासोबत बाहेर निघाली आहे. तुम्ही असे करा, आज माधुरीलाच नाश्ता बनवायला सांगा. सासरे काही बोलणार तेवढं सीता तिथून निघूनही गेली.
थोडक्यात काय तर दोघी सुनांनी एकमेकींवर टोलवाटोलवी केली होती. त्यामुळे बापूरावांना आज सकाळचा नाश्ताच मिळाला नाही आणि त्यांनी शेवटी बाहेर जाऊन नाश्ता केला, कारण त्यांना औषधं घ्यायची होती. दुसऱ्या दिवशी माधुरी आपल्या मोठ्या जावेला सीतेला म्हणाली, वहिनी, मला तर ह्या म्हाताऱ्याची सेवा करायला अजिबात आवडत नाही आणि मी यांची सेवा यापुढे करणार देखील नाही. अहो, हा म्हातारा नुसता आपल्याला राबवून घेतोय, आपल्यासमोर त्याच्या रिटायरमेंटच्या पैशांचं नावसुद्धा काढत नाही. तेव्हा सीता म्हणाली, बरोबर बोलतेस तू, म्हणूनच आता यापुढे ह्या म्हाताऱ्याचे एकही काम ऐकायचं नाही, बसू दे तसाच उपाशी, तेव्हाच त्यांना अक्कल येईल. आणि तेव्हापासून दोन्ही सणांनी ठरवले दोन्ही सुनांनी ठरवले की आता जेव्हा केव्हा बापूरावांना काही काम सांगतील तेव्हा मोठी सून म्हणेल की धाकटीला सांगा आणि धाकटी म्हणेल की मोठीला सांगा. अशा प्रकारे बापूरावांना दोन्ही सुनांकडून ना जेवण मिळेल ना नाश्ता, आणि वैतागून शेवटी त्यांना स्वतःचे काम स्वतः करावं लागेल. असेच एके दिवशी बापूरावांना खूप खोकला येत होता. त्यामुळे त्यांनी दोन्ही सुनांना गरम पाणी द्या म्हणून आवाज दिला. तेव्हा दोन्ही सुना एकत्र येऊन म्हणाल्या, स्वतः किचनमध्ये जाऊन पाणी घ्यायला वेळ लागतो का बाबा? हे बघा बाबा, आजपासून तुम्ही स्वतःचं काम स्वतः करायला शिका, सारखं सारखं आम्हाला बोलवायचं नाही आणि तसे आम्हाला घरामध्ये इतर बरीच कामं करायची असतात. तुमचं काय, तुम्ही तर रिटायर झालात, पण आम्ही नाही ना. बापूरावांना आपल्या सुनांचे बदललेले वागणे समजत नव्हते. ते आपल्या पत्नी शांताच्या फोटोकडे पाहून रडायला लागले आणि म्हणाले, बघतेस ना शांता, तू गेलीस आणि माझी काय अवस्था झाली आहे. आज जर तू जिवंत असतीस तर आपण दोघांनी एकमेकांची सुखदुःख वाटून घेतली असतीस. का गेलीस तू मला सोडून? असं बोलत असताना त्यांचे डोळे पाण्याने भरले आणि त्यांनी त्यांचे मागचे दिवस आठवायला लागले. बापूराव आणि शांताबाई यांना दोन मुले, सुहास आणि निलेश, आणि एक अं मुलगी अंजली होती. बापूराव दूरसंचार विभागात क्लर्क म्हणून काम करत होते. ते आपल्या आईला आईवडिलांच्या एकुलता एक मुलगा असल्यामुळे घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात काहीच कसर सोडली नव्हती. बापूरावांच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळीसुद्धा त्यांनी पैशांची पर्वा न करता आपल्या आईच्या सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्चही केले होते, पण खूप प्रयत्न करूनही ते आपल्या आईला वाचवू शकले नाहीत. तेव्हा बापूरावांचे वडील त्यांना म्हणाले होते की बाळा, तू आणि सुनबाईनी आम्ही आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशील, तुझी मुले आणि त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होते ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची शांताबाईची खूप खूप आठवण यायला लागली. ते विचार करत होते, मुलांचे लग्न झाल्यावर त्यांना त्यांचे आईवडील नकोसे का वाटतात? दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर शांताबाई नेहमी आपल्या पतीला म्हणायच्या, मुलांचे लग्न झाल्यापासून मुले आणि सुनांमध्ये खूप बदल झाला आहे. ते सर्वजण त्यांना आपल्याबद्दल काळजी आणि प्रेम आहे असं फक्त दिखावा करत आहे, पण खरं सांगायचं तर त्यांच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये फक्त लोभ आहे. तेव्हा बापूराव यांना आपल्या पत्नीचे बोलणे चुकीचं वाटायचं. ते म्हणायचं, अगं शांता, माहीत नाही पण का तुम्हा बायकांना मुलांचे लग्न झाल्यावर मुलगा सुनेचा झाला आणि तो आपला राहिलेला नाही असं का वाटतं? अगं आपल्या सुना लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरी आल्या आहेत आणि तू चक्क तुझ्या घरामध्ये असलेल्या लक्ष्मीवर संशय घेत आहेस. पण आज मला समजले आहे, माझी बायको नेहमी खरं बोलत होती, पण तेव्हा मी तिच्या बोलण्याकडं दुर्लक्ष करत होतो. बहुतेक शांताला कळून चुकले होते की म्हातारपणात तिची कोणीही सेवा करणार नाही, त्यामुळेच तर ती लवकर गेली. शांता, मीही तुझ्याबरोबर आलो असतो तर खूप चांगलं झालं असतं. असे बोलत असताना ते आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहून रडायला लागले. तेव्हा अचानक त्यांच्या मोबाईलची रिंग वाजली. त्यांच्या मुलीचा अंजलीचा फोन आला होता. अंजली म्हणाली, बाबा कसे आहात तुम्ही? बापूराव आपल्या मुलीचा आवाज ऐकून खूप खुश झाले. त्यांना आपल्या मुलीला कोणतेही टेन्शन द्यायचं नव्हतं, त्यामुळे ते म्हणाले, मी ठीक आहे बाळा. तरी अंजली आपल्या बाबांच्या आवाजावरून म्हणाली, बाबा पण तुमच्या आवाजावरून तर मला असे वाटते की तुमची तब्येत काहीशी ठीक नाही आहे. तेव्हा बाबा म्हणाले, नाही बाळा, आता वय झाले माझं, त्यामुळे तब्येतीत चढ उतार चालायचाच. अगं बेटा, मला जरा खोकल्याचा त्रास होतोय, बाकी काही नाही आहे. ठणठणीत आहे तुझा बाबा, तू अजिबात काळजी करू नकोस बघ. अंजली म्हणाली, मग सुहास दादाला घेऊन चांगल्या डॉक्टरकडे जा बाबा, सतत खोकला येणं देखील चांगलं नाही. अंजली दुसऱ्या शहरामध्ये राहत होती, जे साधारण पाच तासांच्या अंतरावर होते. ती म्हणाली, बाबा तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा होत आहे, पण माझ्या मुलांच्या परीक्षासुद्धा जवळ येत आहे, त्यामुळे आता तर मी येऊ शकणार नाही. पण तुम्ही डॉक्टरकडे जा आणि तुमची औषधे वेळेवर घेत जा आणि स्वतःची काळजी घ्या. बापूराव म्हणाले, हो बाळा, तू माझी अजिबात काळजी करू नकोस. असे बोलत असताना त्यांना खोकल्याची जोरात उभळ आली. तेवढ्यात त्यांची मोठी सून सीता म्हणाली, हे काय बाबा, अहो किती खोकत आहात तुम्ही? खोकताना तोंडावर हात ठेवून खोकत जा. इथे घरामध्ये आमची लहान मुले आहेत, तुमच्यामुळे आम्हाला किंवा आमच्या मुलांना सुद्धा खोकला झाला तर मग काय करायचं आम्ही? तुमचं सर्व आयुष्य जगून झालंय, पण आम्हाला अजून खूप जगायचं आहे. अहो तुम्हाला घरात बसून फक्त आरामच तर करायचा आहे, पण आम्हा सर्वांना तर दिवसभर घरातील कामे करावी लागतात. मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास आणि स्वयंपाकघरसुद्धा सांभाळावं लागतं. यानंतर यापुढे कधीही खोकताना तोंडावर हावट हात ठेवत जा बाबा. त्यानंतर धाकटी सून तरी कशी बरी कशी बरं बोलायला मागे राहणार होती. ती म्हणाली, बाबा मी तर म्हणते तुम्ही तुमच्या खोलीबाहेर जास्त येऊच नका. बापूराव बिचारे स्वतःसाठी फक्त गरम पाणी घ्यायला आले होते.
जे त्यांनी आपल्या मुला सुनांना सांगितले होते. सुनांकडे मागितलं होतं, पण तेव्हा त्या दोघी म्हणाल्या की स्वतः घेऊन घेऊन जात जा. आणि आता ते स्वतः गरम पाणी घेण्यासाठी आले तर बरंच काही ऐकवत होत्या. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मुलांनी आणि सुनांनी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे बापूरावांचे चार दिवसांचे कपडे धुवायची तशीच पडले होते. त्यांना ठाऊक होतं की त्यांच्या सुना बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला आहे त्यांनी. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे बापूरावांची चार दिवसांचे कपडे धुवायची तशीच पडले होते. त्यांना ठाऊक होते की त्यांच्या सुना त्यांना प्यायला पाणी देत नाही तर त्यांचे कपडे मशीनला लावणे खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळे बापूराव स्वतः कपडे धुवायला बसले. जेव्हा दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांना कपडे धुताना पाहिले तेव्हा निलेश म्हणाला, बाबा, आम्ही दोन्ही भावांना तुम्हाला याआधी अनेकदा प्रॉपर्टीची वाटणी आणि पैशांची वाटणी करायला सांगितले होते, पण तुम्ही केली नाहीत. मग आता त्याचा परिणाम पाहताय ना, तुमच्या दोन्ही सुनांपैकी एकही जण तुमची सेवा करायला तयार नाही आहे. अहो बाबा, जास्त नाही पण थोडे पैसे जरी दिले असते तर त्या दोघींना तुम्हाला गादीवरून उतरू दिले नसतं. आम्ही सर्वांनी तुमची सेवा केली असती. दुसरा मुलगा म्हणाला, हा बाबा, तुम्ही तर म्हणाला होतात की तुमच्या रिटायरमेंट नंतर तुमच्या रिटायरमेंटनंतर तुमची सगळी प्रॉपर्टी आणि पैशांची वाटणी कराल. मग आता दोन महिने झाले तुम्हाला रिटायर्ड होऊन आणि तुम्ही अजूनही आम्हाला काही का दिलं नाहीत? बापूरावांना आपल्या मुलांची आणि सुनांचा हेतू समजला होता, म्हणूनच तर त्यांनी अजूनही कोणाला काही दिलं नव्हतं. जेव्हा त्यांच्या लक्षात आले होते की मुले आणि सुना मुले आणि सुनांची नजर फक्त त्यांच्या प्रॉपर्टीवर आणि पैशांवर आहे, तेव्हापासून ते सावध झाले होते. त्यांच्या मनात सतत हाच विचार यायचा की अजून त्यांच्या हातामध्ये प्रॉपर्टी आली नाही तर त्यांनी माझी ही अवस्था केली आहे. उद्या जर या लोकांना मी माझं सर्व काही देऊन बसलो तर कुणास ठाऊक हे लोक माझं काय हाल करतील ते. आजही हाच विचार करत ते बिचारे आपले कपडे धुवत होते. तेवढं त्यांची मुलगी अंजली आपल्या माहेरी येऊन पोहोचली. दरवाजा उघडा होता, त्यामुळे ती सरळ घरात आली आणि जेव्हा तिने तिच्या बाबांना बाथरूममध्ये कपडे धुताना पाहिले तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला. ती म्हणाली, बाबा, तुम्हाला दोन दोन सुना असताना सुद्धा तुम्ही कपडे का धुवत आहात? चला उठा आणि पटकन बाहेर या. असं म्हणत तिने तिच्या बाबांना हाताला धरून उठवले. बापूराव खोकत खोकत बाहेर आले. अंजली म्हणाली, दादा वहिनी कुठे आहात तुम्ही सर्वजण? अंजलीचा आवाज ऐकून दोन्ही भाऊ आणि भावजया ज्या आपल्या खोलीमध्ये फिरायला जाण्याची तयारी करत होते ते सर्वजण बाहेर आले. तेव्हा सीता म्हणाली, अरे ताई, तुम्ही अचानक इथे कशा? सांगून आले असतात तर? अंजली म्हणाली, वहिनी जर सांगून आले असते तर तुम्ही तुम्हा लोकांचा खोटेपणा खरेपणा मला कसा ठाऊक झाला असता आणि माझ्या बाबांना असे कपडे धुवत असताना कसं पाहू शकले असते मी? ती मोठ्या भावाला म्हणाली, दादा, आज तुम्हा दोघांना माझा भाऊ म्हणायला सुद्धा मला लाज वाटते. अरे अरे या दोघी तर बाहेरून आले आहेत, पण तुम्हा दोघांना बाबांबद्दल जराही प्रेम वाटत नाहीत का? तुम्ही लोक बाबांना असे बाथरूममध्ये कपडे कसे काय धुवू देत आहात?
आज तुम्ही सर्वजण माझ्या नजरेमध्ये पडलात. हे बघा, मी तुम्हा चौघांविरुद्ध वृद्ध वडिलांना त्रास दिला म्हणून पोलिसात तक्रार देखील देऊ शकते. अंजली असे बोलताच दोघे भाऊ आणि भाऊजाई खाली मान घालून उभे राहतात. त्यांनी आपल्या वडिलांना रिटायरमेंटनंतर सुख देण्याऐवजी दुःखच दिलं होतं. अंजली म्हणाली, बाबा तुम्ही माझ्यासोबत चला. आजपासून तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी राहणार आहात. हे तर चांगले झाले. त्या दिवशी तुमच्याशी फोनवर बोलत असताना त्यावेळी मी फोन बंद केला नव्हता आणि मला या दोघी तुम्हाला जे काही बोलल्या होत्या ते मी ऐकलं आणि तेव्हा मला समजले की माझ्या बाबांना इथे किती मान सन्मान मिळत आहे ते. आणि म्हणूनच मी हे पाहायला आले होते की माझे बाबा रिटायर झाल्यावर कसं आयुष्य जगत आहेत. तिने पर्समधून पाचशेच्या दोन नोटा काढल्या आणि दोन्ही दोघा भावांच्या हातात देत पैसे देत म्हणाली, जमलं तर ह्या पैशांच्या बांगड्या भरा. एवढं बोलून अंजली वडिलांना सोबत घेऊन आपल्या घरी निघून गेली. थोड्या दिवसानंतर संजय आणि निलेश हा विचार करून घाबरत होते की बाबा त्यांचे सर्व पैसे त्यांच्या मुलीला तर देणार नाहीत ना. आणि शेवटी त्यांना जी भीती होती तसंच झालं. घर खाली करण्याचे पेपर्स घेऊन कोर्टाचा एक माणूस जेव्हा त्यांच्या घरी आला तेव्हा त्या सर्वांच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. ते चौघेही आपल्या वडिलांची माफी मागण्यासाठी बहिणीच्या घरी गेले. पण बापूराव त्यांस म्हणाले, नालायकानो, मी तुमचा बाप आहे. मला तुमचे चेहरे बरोबर वाचता येतात. तुम्ही दोघे आपले वडील बहिणीकडे जाऊन राहिले आहेत याचं तुम्हाला वाईट वाटलं नाही तर इथेच जर मुलीकडे राहून तिलाच सर्व संपत्ती देणार तर नाही ना, याची तुम्हाला भीती वाटत आहे. तुम्ही तर माझ्या प्रॉपर्टी आणि पैशांच्या लोभीपणामुळे माझी माफी मागत आहात. पण अंजलीसोबत राहून मला माझ्या वडिलांचे एक वाक्य आठवलं. ते म्हणायचे की बापूराव, तू माझी खूप सेवा केलीस, अशी सेवा तुझी मुलं देखील मुलं आणि तुझ्या सुना देखील करतील. आणि हे वाक्य सोळा आणि सत्य आहे, कारण तुम्ही मुले नाहीत तर माझी मुलगी माझी दिवस रात्र सेवा करत आहे. आणि म्हणूनच मी आज हे जाहीर करतो की मा मी माझे सर्व काही माझ्या मुलीच्या नावे करणार आहे. अरे मूर्खांनो, त्या दिवशी ऑफिसमध्ये माझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात तुमची नजर फक्त माझ्या पैशांच्या बॅगवर होती, पण खरं सांगायचं तर त्यात पैसेच नव्हते. तुम्हाला एवढी अक्कल नाही की रिटायरमेंटचे पैसे कोणी बॅगमध्ये देतात का? पैशांची बॅग माझ्याकडे द्या, मी सांभाळतो, असं तुम्ही दोघेही म्हणत होतात. तेव्हा मला तुमची परीक्षाच घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झाला आहात. हे बघा, मला परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झाला आहात. हे बघा, तुम्ही चौघेही निघा इथून. यापुढे माझी मुलगी तिच्या मर्जीने काय करेल ते करेल. तुम्ही दोन मुले फक्त नावाला आहात, ज्यांना वडील नको पण त्यांची प्रॉपर्टी हवी आहे. पण आजपासून माझी मुलगी, माझी अंजली माझी मुलगी आणि माझा मुलगाही असेल, कारण ती मला सांभाळण्याचं कर्तव्य मुलगीच निभत आहे.
हे ऐकून दोन्ही मुलांनी बापूरावांचे पाय धरले. पण त्यावेळेस बापूराव आपल्या मुलांना म्हणाले, आता तुम्ही माफी मागत आहात, पण जेव्हा मला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही मात्र मला प्रत्येक गोष्टीत त्रास दिलाय. तुमच्या बायकांनी आणि प्रत्यक्षात तुम्हीसुद्धा. जेव्हा तुम्ही लहान होतात त्यावेळेस तुझ्या आईने आणि आम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीचे, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक लाड तुमचे पुरवले. तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या आवडीनिवडीचे कपडे आणि प्रत्येक सणासुदीला तुमच्या आवडीचं जेवण, सगळ्या गोष्टी केल्या आम्ही. पण जेव्हा माझ्यावर वेळ आली त्यावेळेस मात्र तुम्हाला फक्त माझ्या रिटायरमेंटचे पैसे तुम्हाला दिसत होते. अरे मुलांनो आणि सुनांनो, तुम्हाला हे का कळत नाही की तुम्हालाही म्हातारपण भोगावं लागणार आहे आणि त्यावेळेस मात्र तुमची मुलं तुमच्याशी तसेच वागतील हे तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या आईच्या मृत्यूनंतर मी पूर्णपणे एकटा पडलो होतो, पण तुम्हाला त्यावेळेस माझी कधीही काळजी वाटली नाही. प्रत्येक गोष्टीत मला तुमच्याकडे मागायला लावायची आणि त्यावेळेस तुम्ही रागराग करून त्या गोष्टी पूर्ण करायच्यात. पण तुम्ही ला तुम्ही लहान असताना आम्ही कधीही तुमच्याशी असं वागलो नाही, मग तुम्ही असे का वागता आईवडिलांशी? तुमच्या तुमच्या म्हातारपणात तुमची मुलं तुमच्याशी याच पद्धतीने वागली तर तुम्हाला कसं वाटेल याची जरा जाणीव ठेवा. कारण आपण जसं वागतो, बोलतो, आपण जसं कर्म करतो तसंच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. जर तुम्ही माझ्याशी चुकीचं वागत असाल तर तुमची मुलंही तुमच्याशी नक्कीच चुकीचं वागतील हे तुम्ही लक्षात ठेवा. बापूरावांचं हे बोलणं ऐकून मुलांना खूपच वाईट वाटलं आणि त्यांनी बापूरावांची पुन्हा एकदा माफी मागितली आणि म्हणाले, बाबा, आमच्याकडून फार मोठी चूक झाली होती, आम्ही लालची झालो होतो, पण यापुढे आम्ही तुमच्याशी असं कधीही वागणार नाही. जशी तुम्ही आमची काळजी घेतली होती लहानपणी, तशीच आम्हीसुद्धा तुमची म्हातारपणात काळजी घेऊ. बापूरावांच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी बापूरावांची माफी मागितली आणि नंतर शेवटी बापूरावांनी सुद्धा मग मोठ्या मनाने त्यांना माफ केलं. तर मग मित्रमैत्रिणींनो, बापूरावजींनी मुलांना दिलेली मोलाची शिकवण तुम्हाला कशी वाटली? याच्यातून सगळ्यांनी धडा घ्यायला हवा असंच मला वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.